नमस्कार, ओम नमः शिवाय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला आहे. तर मग महाशिवरात्रीपर्यंत आपण शिवलीलामृत पारायण करावे. तर आपल्याला जर पारायण करणं शक्य होत नसेल तर मग शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे त्यामधील 11वा अध्याय दररोज पठण करायचा आहे. जरी तुम्हाला दररोज पठण करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथातील 11वा अध्याय महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून पठण करायचं आहे. आता जरी तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही मग श्रवण करू शकता. तर आपण ज्या पण काही महादेवाच्या सेवा करू त्यामुळे काय होतं की आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपले जे पण काय संकटे असतील तर ते संकटे दूर होऊन महादेवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर आता शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय का पठण करायचा आहे, कारण की या अध्यायाला रुद्र अध्याय असंही म्हणतात, त्यामुळे मग 11वा अध्याय पठण करायचा आहे. श्री शिवलीलामृत अध्याय 11वा सार. सूत पुढे श्रोत्यांना कथा सांगू लागले. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा व त्याचा विश्वासू प्रधान होता. या दोघांना पुत्ररत्न होते. ते दोघेही मित्र असून लहानपणापासून शिवभजनाची आवड व विरक्त राहत असत. अंगाला भस्म व रुद्राक्ष घालणे यांना आवडत असे. हे पाहून राजा व प्रधान यांना चिंता पडली. पुढे काय होणार? एके दिवशी राजाकडे पराशर ऋषी आले. राजाने आपली चिंता ऋषींना सांगितली. ऋषींनी अंतर्ज्ञानाने पाहिले व म्हणाले, राजा, हे शिवभक्त का आहेत? त्यांची पूर्वकथा सांगतो. पूर्वी याच देशी नंदीग्रामी महानंदा नावाची एक वेश्या आई भाऊ समवेत राहत होती. तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. तेच हे तुझा पुत्र सुधर्म व प्रधान पुत्र तारक तुमच्या पोटी जन्माला आले आहेत. कारण महानंदा ही शिवभक्त होती. तिने आपल्या नृत्यशाळेत एका शिवलिंगाची स्थापना करून ऋषी ब्राह्मणांना कथा पुराण सांगत असत. ते हे पूजा व्रत व कथा पुराण कोंबडा माकड यांच्या कानावर पडत असे. त्यांना तिच्याबरोबर शिवभजन घडत होते. एके दिवशी शंकराने तिची परीक्षा घेतली. सौदागराचा वेश घेऊन ते तिच्या घरी गेले. त्याचे रूप पाहून ती वेडावली व त्याचे स्वागत करून तिने दिवस ती तुमचीच आहे म्हणून सांगितले. यांनी आपले दिव्यलिंग तिच्याकडे दिले व चांगले ठेवा, हा माझा प्राण आहे. हे जर जळाले किंवा भंगले तर मी अग्निकाष्ठ घेईल. तिने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. दोघे आसनी बसले. रात्री नृत्यशाळेला अग्नी लागला व ते लिंग जळून भस्म झाले. ती धावत आली. प्रथम माकड व कोंबडा सोडला. ते वनात पळून गेले. पुढे सौदागराने अग्निकाष्ठ घेतले. ही देखील सर्वस्वाचा त्याग करून अग्नीत उडी टाकली. तेवढ्यात शंकर प्रसन्न झाले व वर मागण्यास सांगितले. तिने कुटुंबातील सर्वांसह नंदीग्रामी सर्वांचा उद्धार करा म्हणून विनंती केली. तिची ती इच्छा पूर्ण केली. राजा हे त्या कोंबडा आणि माकड यांना उत्तम जन्म मिळाले. ते सर्वांना शिवभजनाला लावतील. परंतु वाईट एवढेच आहे की ते आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावतील. पुढे ऋषींनी राजास रुद्राध्यायाची पारायण कर म्हणून सांगितले. सहस्त्र घटस्थापना करून ब्राह्मण हस्ते रुद्रघोष चालू केला. सातवे दिवशी राजपुत्र बेशुद्ध पडला. तेव्हा पराशर ऋषींनी त्याचे अंगावर रुद्रोदक शिंपडले. त्या योगे तो शुद्धीवर आला. सर्वांना आनंद झाला. पुढे सुधर्माने शिवदूतांनी प्राण कसे परत आणले त्याचा सर्व अनुभव पराशरांना सांगितला व नारद तेथे प्रगट होऊन तो अनुभव खरा आहे म्हणून सांगितले. पुढे राजाने सुधर्मास गादीवर बसवले व प्रधान पुत्रास प्रधान पद दिले. तो प्रधानासह वनात गेला व कालांतराने त्यांना शिवलोकांची प्राप्ती झाली. तर मग असा हा शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय आहे. हा अध्याय आपण दररोज ऐकायचा आहे. ज्यांना वाचन करणं शक्य होत नसेल किंवा ज्यांना वाचता वगैरे येत नसेल त्यांनी मग हा व्हिडिओ लावून पण तुम्ही दररोज श्रवण केला तरीही तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळतं. आणि आपल्या ज्या पण काय मनोकामना आहेत, इच्छा आहेत, त्या इच्छा महादेव पूर्ण करतात आणि मग महादेवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे मग आपल्या घरातील जे पण काय संकटे असतील, अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. तर मग हा दररोज तुम्ही एक 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही हा दररोज व्हिडिओ ऐकू शकता किंवा मग घरामध्ये लावू शकता. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे की आपण शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय श्रवण करणार आहे किंवा मग वाचन करणार आहे, तर त्याचप्रमाणे आपल्याला दररोज काय सेवा करायची आहेत की प्रदोष काळामध्ये सेवा करायची आहेत. आता तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती मग तुम्हाला दररोज एक तांब्या भरून जलार्पण करायचं आहे. जलार्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही जलार्पण करणार असाल त्यावेळेस देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जलार्पण करून झाल्यानंतर आता दररोज तरी आपल्याला 108 बेलपत्र अर्पण करणं शक्य होत नाही, कारण की बेलपत्र महादेवाला सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग ह्या दिवसात आपण ज्या पण काय सेवा करू त्याचं फळ आपल्याला मिळतं आणि महादेवाचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या घरावरती राहतो. त्यामुळे मग दररोज एक तरी बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि मग त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवरती म्हणजेच की तुम्ही घरी पण ही सेवा करू शकता किंवा मंदिरामध्ये जवळपास मंदिर असेल तर मंदिरात पण ही सेवा तुम्ही करू शकता. तर ज्याप्रमाणे आपण जल अर्पण करतो, एक बेलपत्र अर्पण करतो, त्याचप्रमाणे मग पांढऱ्या रंगाचं कोणतंही फूल तुम्ही दररोज अर्पण करायचं आहे. आणि मग घरामध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे दिवसभर. सगळ्यात जास्त म्हणजे प्रदोष काळामध्ये म्हणायचा आहे किंवा मग श्री शिवाय नमस्तुते हा मंत्र म्हणला तरीही चालेल. कारण आपण जी पण कोणती सेवा करतो ती किती मनोभावे करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे मग ह्या दिवसामध्ये तुमच्याकडून जेवढं सेवा करणं होईल तेवढ्या सेवा मग करायच्या आहेत. ओम नमः शिवाय.